जामखेड तालुक्यातील मौजे देवदैठण येथील माजी शिक्षक एकनाथ लक्ष्मण भोरे यांनी गेल्या एक दिवसांपासून जामखेड तहसील कार्यालयासमोर आपल्या विविध मागण्यांसाठी आमरण उपोषण सुरू केले आहे. याबाबत त्यांनी संबंधित दोषी अधिकाऱ्यांवर देखील कारवाई करण्याची मागणी यावेळी केली आहे. मात्र काल प्रशासनाकडून तोडगा न निघाल्याने आज दुसऱ्या दिवशीही हे उपोषण सुरूच राहिले आहे.
देवदैठण ग्रामपंचायत हद्दीमध्ये माझ्या घराच्या पाठीमागे असणारा पारंपरिक रस्ता बंद केल्यामुळे तो रस्ता मोकळा करून पूर्वस्थितीत चालू करण्यात यावा. दुसरा मुद्दा आहे, देवदैठण ग्रामपंचायत हद्दीमध्ये जय मल्हार सार्वजनिक वाचनालय इसवी सन दोन हजार नऊ पासून चालू असल्याचे दाखवलेले आहे, परंतु ते प्रत्यक्षात चालू नाही. ग्रामस्थांची तसेच शासनाची पूर्णपणे फसवणूक केलेली आहे. या संदर्भात गुप्तचर खात्यामार्फत चौकशी करण्यात यावी. दोषींना दंडात्मक शिक्षेस पात्र ठरवावे. योग्य ती कार्यवाही व्हावी. तिसरा मुद्दा आहे, ग्रामपंचायत कर्मचारी यांनी मागणी केलेले उतारे देण्याचे नाकारले बद्दल. कैक वर्षापूर्वीचे उतारे देता येत नाहीत, रजिस्टर्स नाहीत. आमच्याकडं फक्त दोन हजार बावीस सालचेच रजिस्टर आहे. पत्रव्यवहार केला, अर्ज केले, त्याचे अवहेलना करण्यात आली. प्रथम अपिलीय अधिकारी यांनी अगोदर निकाल दिला, नंतर सुनावणीचे पत्र दिले. सुनावणीचे पत्र न मिळाल्यामुळे तक्रारी अर्जाची नोंद करावी लागली. मुद्दा क्रमांक सहा, सत्तावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी सुनावणी दरम्यान ग्रामसेवक यांनी माझ्याकडून नजर चुकीने चुकीची माहिती देण्यात आली असा कबुली जबाब देऊन अपिलार्थी यांची दया क्षमा याचना करून क्षमा मागितलेली आहे, लेखी तसे दिलेले आहे. विनंती अर्ज करूनही न्याय न दिल्यामुळे मला नाविलाजानं उपोषणास बसणे भाग पडलेले आहे.
आता काय मा मागणी काय आता म्हणजे?
तीन माझं आता मागणी हीच आहे माझी, आत्तापर्यंत ज्या मागण्या केलेल्या आहेत त्याची पूर्तता व्हावी. जे दोषी असतील त्यांना योग्यशी खातेनिहाय चौकशी होऊन दंडात्मक कार्यवाही व्हावी.